मगधाचा भाग्योदय.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बिम्बिसारच्या आणखीही काही राजराण्या होत्या, म्हणून त्याला आणखीही काही मुले असण्याची शक्यता आहे. परंतु विपश्यनेच्या प्राचीन इतिहासाचे संशोधन करताना जी अन्य काही नावे समोर आलीत त्यात आहेत राजकुमार अजातशत्रू, राजकुमार शिल्व, राजकुमार धुंद आणि राजकुमारी चुंदी. बिम्बिसारला आपले कुटुंब फार प्रिय होते. त्याला राण्या, राजपुत्र आणि राज्यकन्या अत्यंत आवडत होत्या. 15 वर्षाच्या किशोरावस्थेत राज्याभिषेक झाल्यावरही 16 वर्षे पर्यंत त्याने मगध साम्राज्याचे सूत्र संचालन केले. वयाच्या 31व्या वर्षी बिम्बिसारची भगवान गौतम बुद्धांशी राजगृहाच्या लट्ठिवनामध्ये पहिली भेट झाली. तसा तो बोधिसत्व परिव्राजक 6 वर्षापूर्वी पांडव पर्वतावर भेटला होताच. पहिल्या प्रथम भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून बिम्बिसार अंतर्मुखी झाला व त्याला सत्याच्या दर्शनामुळे स्त्रोतापत्र अवस्था प्राप्त होऊन त्याचे मन कृतज्ञता भावनेने भरून आले. विपश्यनेद्वारा आपल्या अंतरंगातील सत्याचा थोडासा जरी अनुभव आला तरी साधक कृतज्ञता विभोर होतो. ही तर स्रोतापत्र अवस्था होती. कृतज्ञतेचे तेथे सांगावे. त्याचा जीवन प्रवाहच बदलला. कामक्रीडेत रतिरसात धुंदफुंद झालेला माणूस धर्मरसात गोडी घेऊ लागला. आपल्या अनुभवावरून त्याला समजले की सब्बरसन धम्मरसन जिनाती धर्मरस हाच सर्व रसात श्रेष्ठ रस आहे. हा धर्म सर्वांनी प्राशन करावा, चाखावा आणि त्याच वेळी आपल्या प्रिय पत्नी, पुत्र, कन्या सर्वांनाच याचा लाभ मिळावा या सदिच्छेने भगवान बुद्धांसमवेत सर्व भिक्षूंना भोजनासाठी राजमहालात दुसऱ्या दिवशी सकाळी येण्याचे निमंत्रण दिले. भगवानांनी मौन स्वीकृती दिली. दुसऱ्या दिवशी भिक्षुसंघासह भगवान भिक्षेसाठी राजमहालात पोहोचलो. बिम्बिसारने अत्यंत सन्मानपूर्वक त्यांना भोजन वाढले. त्यानंतर भगवानांना उच्चासनावर बसवून व आपण खालच्या आसनावर बसून भगवानांचा कल्याणकारी धर्मोपदेश ऐकला. कानावर शुद्ध धर्माचा अमृतरस वर्षू लागला. तिथेच बसल्या बसल्या आपल्या प्रजेची आठवण झाली.
माझी सारी प्रजा म्हणजे माझीच मुलेबाळे सर्वांनाच हा विशुद्ध मुक्तीचा मार्ग मोकळा व्हावा, कळावा. पण भगवान दीर्घकाळ राजगृहात राहिले तरच हे शक्य आहे आणि भविष्यातही वेळोवेळी त्यांचे येथे आगमन होत राहावे. राजधानी राजगृहाच्या कल्याणार्थ असे एखादे योग्य ठिकाण असावे की जिथे भिक्षू संघासहित भगवानांचा निवास व्हावा आणि शुद्ध धर्म मार्गाने जाण्यासाठी नागरिकांना व ग्रामीण जनतेलाही त्यांचे मार्गदर्शन व्हावे. हे स्थान राजधानीच्या कोलाहलापासून दूर असावे, कारण ध्यानसाधनेसाठी शांत एकांतवासाच असावा लागतो. पण ते राजधानीपासून इतके दूरही नसावे की लोकांना तिथे निर्वेध जाणे शक्य नसावे. एकाएकी अकस्मात त्याला वेणुवनाची आठवण झाली. हे ठिकाण या धर्मकार्यासाठी सर्वथैव उपयुक्त होते. अत्यंत विनम्र भावाने त्याने आपल्या मनातील ही धर्मभावना भगवानांना बोलून दाखविली. भगवानांनी मौन स्वीकृती दिली. बिंबिसार पुन्हा एकदा कृतज्ञता विभोर झाला. सबदान धम्मदान जिनाती धर्माचे दान सर्व दानात श्रेष्ठ दान असते. भगवानांनी राजगृहाचे वेणुवन साधक संघासाठी स्वीकारले. मगध नरेश कृतार्थ झाला. इथे अनेक लोकांना शुद्ध धर्माचा लाभ होईल. ते सांसारिक मुक्ततेच्या मार्गावर आरूढ होणारी विपश्यना शिकतील. माझा परिवार धन्य होईल. माझी प्रजा धन्य होईल. आणि खरोखरच तसे घडून आले. वेणुवनाच्या कलंदप निवासात साधक संघाचा पहिला विहारमठ स्थापन झाला. मगधाचे भाग्य उद्याला आले. राजपरिवार आणि मगध राष्ट्र त्याचप्रमाणे त्या राज्याबाहेरील अनेक लोक शुद्ध धर्माच्या संपर्कात आले आणि मांगल्याचे धनी झाले. आजही भारतात पुन्हा शुद्ध धर्माचा उदय झाला आहे. अनेक लोक त्याच्या सान्निध्यात यावेत व कल्याणकारी मांगल्याचा लाभ करून घ्यावा. भवतु सब मंगल. साधु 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 साधु.